नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मायणी मैदानावरती. आज आपण पाहणार आहोत बैल कोणते कोणते आलेत. पण सर मित्रांनो, सर्व बैल नामांकित टॉपचे आलेले आहेत. चला तर पाहूया.
भैया ये पुढे ये बाळा.
लाजत जाऊ नको जरा.
दिलीप ड्रायव्हर, तुम्हाला पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. कसं कसं वाटतंय आज अं, मैदानावर तुमचा वाढदिवस साजरा होतोय?
चांगलं वाटतं.
अं, बऱ्याच दिवसांना असा योग आला का?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या.
घ्या चाकून.
घ्या केक कापा.
तुम्ही भैया हिंद केसरी चारा, मी ड्रायव्हर चारतो प्लेट.
असं करता का?
हा, हिंद केसरी तुमच्याकडे झाले तर आम्ही नुसतं.
इकडे बघा.
ड्रायव्हर वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला.
सर घ्या, सर घ्या, सर घ्या, घ्या घ्या ना, ते प्लेट घ्या.
नाही ना, बस.
पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही बैल बांधतो, बैल पोराचं काय लगन देणं झालंय.
हा, नाही चालते.
गणेश, केक कापतो ते सगळ्यांना बाबा. ते कापून दे की, कापते म्हणजे घेतात हाताने प्रत्येक जण आपापल्या.
ओके.
मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सुद्धा या मायणी मैदानावरती आलेला आहे. मित्रांनो, बावीस अकरा जगदीश बाप्पू यांचा लाडका पिस्टन आज बकासूर बरं धावणार आहे मायणी मैदानावरती. सर्वांचा लाडका पन्नास पन्नास सोन्या. दरवाडीचा मळ्या पण आलेला आहे. मांगड्या तर त्याचा लाडका वजीर सुद्धा काय आलेला आहे. आपल्या बैलाचा परिचय करून द्या.
आपला बैल कोकण हिंद केसरी शाहीर आहे.
शाहीर चिपळूणवरून आलेलो.
आणि हा शिव आहे. हो, चिपळूणवरून आलो आहे.
कोण कोण आहे आज?
कोण?
घरची गाडी कोणाकोण?
घरची गाडी, घरची गाडी आहे. शिव आणि शाहीर पाहणार. हा शिव आहे, हा शाहीर आहे.
शाहीर आणि शिवा पळणार आहे. चालते, तुम्हाला शुभेच्छा.
हो दादा.
मित्रांनो, सरच्या सुद्धा काय आलेला आहे. आपल्यासमोर रिटर्न नाना बी आहेत. चाकणचा बी माहिती आलेला आहे. कोणाबरोबर येत आता पायरा?
राजवीर निंबाळकर सरांचा राजवीर.
बरं बरं, चालते, शुभेच्छा. पिंटू शेट यांचा चॉकलेट पण आलेला आहे मायणी मैदानावरती.
मित्रांनो, आज आपल्या पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा मैदानात आलेला आहे. शिवळेकरांचा सोन्या पण आलेला आहे. मित्रांनो, दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
तानाजी का- कोंडीबा कवले, पंढरपूर.
कुठला बैल घेऊन आला?
करोळ्याचा बैल हा पंढरपूरचा.
काय नाव आहे बैलाचं?
सुंदर नाव आहे.
सुंदर पण आलाय. कोणाबरोबर पळणार आहे दादा?
पाच वर्ष त्या इटलवर पळणार आहे.
बरं बरं दादा, तुम्हाला शुभेच्छा. जावेद भाईचा सर्जा बी आलेला आहे. मित्रांनो, मायणी मैदानावरती वायर सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, चालक पण आला चिंचगावचा. दत्ता गायकवाडकरांचा राजा पण आलाय. व्हाईट गोल पक्षाकरांचा राजा पण आलाय. व्हाईट गोल्ड पक्षाचा राजा पण आलाय. गौतमभाई काकडे यांचा मॅगी सुद्धा आलेला आहे. संदीप काका हरपळे फुरसंग यांचा भारत सुद्धा आलेला आहे. झेंडू पण आलाय ह्या मैदानावरती.
हम्म, जरा माझं उड्या हाणतोय.
काका नमस्ते.
नमस्ते.
आपले बैल कुठले कुठले आलेले आहेत हे?
ह्यो बादल आहे आवरडला.
आवरवाडीचा बा छोटा बादल हा.
आणि ह्यो जगदाळ देवराचा बाजा.
बाजा पण का? काका, तुम्हाला आज शुभेच्छा.